श्री स्वामी समर्थ. कसे आहात? मस्त हा ना? मस्तच राहा. आजचा दिवस तुमचा चांगला जा ही स्वामीचरणी प्रार्थना करणार आहे. बघा, चैत्र नवरात्र चालू आहे, तर आपल्याला कुलदेवीच्या काही सेवा करायची आणि काही वस्तू आणायच्या आहेत. या चैत्र नवरात्रामध्ये आपल्या कुलदेवीच्या सेवा आपल्याकडून झाल्याच पाहिजे. कुलदेवीचा कोप असेल, दोष असेल तर तो घरातून निघून जातो. बघा, आपली आडलेली कामं होत नाही, कोणत्याही कामात आपल्याला संकट येतो, समस्या येत असतात, त्याचं निवारण होण्यासाठी आपल्याला कुलदेवीची सेवा करायलाच पाहिजे घरामध्ये. बघा, काही कामं असतात आपले होत नसतात, कोर्टाचे असो, लग्न संदर्भात असो, घरासंबंधात असो, घरात वाद विवाद भांडण होत असतात, तर कुलदेवीचा असा दोष असतो, तो कोप पण म्हटला जाईल. तर आपल्याला हे निवारण करण्यासाठी काही आपल्याला कुलदेवीच्या सेवा ह्या चैत्र नवरात्रामध्ये बघा, 4 नवरात्र असतात, 2 गुप्त असतात आणि एक शारदीय आणि ही चैत्र महिन्यातील. तर ह्या दिवसात आपल्याला कुलदेवीच्या जास्तीत जास्त सेवा आपण करायला पाहिजे असतात. तर बघा, आपल्याला त्या सेवा कोणत्या करायच्या आहेत. बघा, आपल्याला घरात सप्तशतीचा पाठ तर चालूच आहे, सप्तशतीचा पाठ आपला घरात चालू आहे, पण काही ताईंना काही कारणामुळे त्या सप्तशतीचा पाठ करणं शक्य झालं नाही, तर त्यांनी ह्या छोट्या छोट्या सेवा घरात आवर्जून केल्या पाहिजेत. तर आपल्याला ज्या ताईंना सप्तशतीचा पाठ करणं शक्य झाले नसेल तर त्यांनी बघा, अष्टमी आणि नवमीला आवर्जून तुम्हाला कुलदेवीची सेवा करायची. तुमची जी अडलेली कामं असते ना ती ती 100% पूर्ण होईल, मी गॅरंटी देते. तुमची एक इच्छा सांगा, संकल्प करा आणि तुमची कोणती इच्छा आहे ती सांगा. अष्टमीला करा नाहीतर नवमीला करा, तुम्ही पौर्णिमेलाही करू शकतात ती सेवा. जर तुमचं अष्टमी पौर्णिमेला ती सेवा होत नसेल काही कारणामुळे तर तुम्ही पौर्णिमेलाही ती सेवा करू शकतात. तर तुम्हाला काय करायचं आहे आणि ह्या चैत्र नवरात्रामध्ये आपल्याला काही वस्तू आणायच्या असतात घरात, तर त्या कोणत्या आहेत त्याही मी सांगणार आहे. सर्वात प्रथम आपल्याला देवीची, कुलदेवीची आपल्याला कोणती सेवा करायची बघा, श्री महालक्ष्मी अष्टकम. महालक्ष्मी अष्टकमचं घरात पठण झालंच पाहिजे. श्री सुक्ताचं आपण करतो, पण महालक्ष्मी अष्टकमचंही तुम्ही घरात पठण केलंच पाहिजे. बघा, महालक्ष्मी अष्टकम तुम्ही अष्टमी नवमीला म्हणजे सकाळी लवकर उठा आणि आपल्याला काय करायचं आहे, महालक्ष्मी अष्टकम फक्त 2 मिनटं लागतात बोलायला. महालक्ष्मी अष्टकम पठण करायला 2 मिनटं लागतात. तर तुम्हाला काय करायचं आहे, अष्टमीला आणि पौर्णिमेला बघा, सकाळी लवकर उठायचं, म्हणजे तुम्ही जर ब्रह्ममुहूर्तावर उठणार असाल तर अधिक उत्तम. तुम्ही 4 वाजता उठा, 5 वाजता उठा ब्रह्ममुहूर्तावर आणि घरात 108 वेळा तुम्ही महालक्ष्मी अष्टकम बोला. बघा, तुमची कोणती इच्छा आहे ती संकल्प करा आणि मी आज 108 वेळा महालक्ष्मी अष्टकम बोलणार आहे. देवीला प्रार्थना करायची, आपली इच्छा सांगायची आहे, तुमची कोणती इच्छा असेल ती, आणि 108 वेळा तुम्ही महालक्ष्मी अष्टकम बोला, तुमची मनातली इच्छा पूर्ण होईल. करून बघा ही अष्टमीला. आणि बघा, आपल्याला घरात काय आणायचं आहे तर बघा श्रीयंत्र. ह्या चैत्र नवरात्रमध्ये तुम्ही श्रीयंत्र पण आणू शकतात आणि घरात देवघरात स्थापना करू शकता श्रीयंत्राची. आता चैत्र नवरात्रमध्ये लक्ष्मीला प्रिय असं तुम्ही श्रीयंत्र आणू शकतात आणि देवघरात स्थापना करू शकतात. आणि तुम्ही चैत्र नवरात्रमध्ये देवीला कुंकुमार्चन आवडती सेवा आहे देवीची, कुंकुमार्चनही तुम्ही करू शकतात. खूप प्रभावी अशी सेवा आहे. तुम्ही श्रीयंत्र आणा, तुम्ही कुबेर यंत्रही आणू शकतात. कुबेर हा धनाचा देवता आहे, तर तुम्ही कुबेर यंत्रही आणू शकतात. आणि कमळगट्ट्याची माळ, कमळगट्ट्याची माळ आहे ना महालक्ष्मीला अतिशय प्रिय कमळाची माळ. कमळाचं फूल तुम्ही अर्पण करू शकता देवीला. कमळाचं फूल पण खूप प्रिय आहे. कमळगट्ट्याची माळवर तुम्ही लक्ष्मी मंत्र असतात आपले महालक्ष्मी मंत्र, ओम श्री ह्रीं श्री कमले कमलालया प्रसिद्ध प्रसिद्ध श्री ह्रीं श्री महालक्ष्मी नमा, हा मंत्र तुम्ही कमळगट्ट्याच्या माळवर करू शकतात. कमळगट्ट्याच्या माळने आपण जर मंत्र बोलतो ना देवीचं, तर देवी म्हणजे खूप प्रसन्नता वाटते देवीला, म्हणजे आवडतं. कमळाची माळ खूप प्रिय आहे देव महालक्ष्मीला. तर तुम्ही कमळगट्ट्याची माळही आणू शकतात. तुम्हाला महालक्ष्मीची मूर्ती आणायची असेल, म्हणजे देवातली देवघरातली तुम्हाला कोणतीही मूर्ती आणायची असेल तर तुम्ही आणू शकतात ह्या चैत्र नवरात्रमध्ये. तर तुम्ही घरी शंख आणू शकतात, घंटी आणू शकतात, तुम्ही पुस्तकं आणू शकतात, पोथी आणू शकतात घरात देवींचे. शुभ म्हणजे चैत्र नवरात्रमध्ये शुभ मानले जातात आणि ज्या आपण सेवा करताना त्या खूप प्रभावी अशा म्हणजे प्रभावी असतात आपण ज्या सेवा करतो तर तुम्ही आणा पुस्तक घरी. बघा, तुम्ही नवनाथांचं पुस्तक आणू शकतात, गुरुचरित्राचं पारायणाचं पुस्तक आणू शकतात, श्रीपाची वल्लभ यांचं पुस्तक आणू शकतात तुम्ही. असे बघा देवीचे स्तोत्र मंत्राचे पुस्तकं आणू शकतात तुम्ही. तुमच्याकडे ज्या नवीन ताई असतात त्यांच्याजवळ नित्यसेवेचं पुस्तक, असे नित्यसेवेचे पुस्तकही तुम्ही आवर्जून आणू शकतात.
तर तुम्ही घरात आणा ह्या वस्तू, कोणत्याही आणा देवीच्या, म्हणजे आणा आणि बघा देवाचं केल्याने आपलं चांगलं होणार आहे. तर तुम्ही आवर्जून ह्या गोष्टी घरात आणा. तुम्ही बघा लक्ष्मी तुमच्यापर्यंत माझ्यापर्यंत सगळ्यांना हवी असते. लक्ष्मीचा वास आपल्या घरात राहील, आपली अडलेली कामं असतात ते कामं म्हणजे कमी होतात, समस्या असतात जी कामं असतात ती व्हायला लागतात आपली. तर तुम्ही आवर्जून देवी महालक्ष्मी अष्टकाचं पठण करा अष्टमी नवमीला. आणि ज्या वस्तू आहे श्रीयंत्र, कुबेरयंत्र, कमळगट्ट्याची माळ, महालक्ष्मीची मूर्ती, देवघरातील कोणतीही तुम्ही वस्तू आणू शकतात, पुस्तकं आणू शकतात देवीचे मंत्र स्तोत्राचे. तर तुम्ही आवर्जून आणा त्या दिवशी. जर व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. पुन्हा भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओसोबत.